तू उडव चिठ्ठ्या, उडव चिठ्ठ्या, उडव जा.
काय बोलतो, मी उडू का?
हा, तू उडव चिठ्ठ्या.
मी काय बोलतो, एकच लक्ष दे.
याच्यावर लक्ष दे, एकाने वेगळ्या माणसाने चिठ्ठ्या उडव.
तुमचं
हॅलो, संपूर्ण भारत बेलदार प्रीमियर लीग 2022, 22च ना, 23. आज रोहा गडबड येथे आपला ऑक्शन समारंभ सर्वांच्या सहमताने सक्सेसफुल झालेला आहे. त्यामध्ये सहभागी घेतलेले संघ 8, त्या 8ही संघांचे आपण लाईव्ह लॉस पाहत आहोत.
ते बघ, बरोबर आहे का? आवाज बरोबर.
चिठ्ठीमध्ये जी नावं असतील, ए ग्रुप हा पहिल्या दिवशी खेळेल, त्याची तारीख सगळ्या चिठ्ठ्या उडवल्यानंतर आपण 2च मिनिटात कळवणार आहोत. आणि बी ग्रुप हा अंतिम म्हणजे शेवटच्या दिवशी काय प्रत्येक सामना हा 6 षटकांचा होणार आहे. येथे उपस्थित संघ हमरापूर संघ, त्याचे संघ मालक सागर चव्हाण, आहिरे मानगाव संघ, त्याचा संदीप मोहिते नाही आहेत, परंतु संघ कर्णधार आहेत विजय मोहिते. तिसरा जो संघ आहे तो शाव्या एंटरप्राइजेस अक्षय साळुंके.
लक्ष्मीनगर आहे. ओके. संदीप अक्षय साळुंके त्यांचा जो संघ आहे श्राव्य एंटरप्राइजेस हा तिसरा संघ आहे. तसेच चौथा संघ आहे सोहम इलेव्हन खोपोली, हरेश चव्हाण खोपोली, शैलेश भाऊ पवार खोपोली. आणि जो पाचवा संघ आहे श्रीगोंदा जाधव कंस्ट्रक्शन, त्याचे संघ मालक महादेव जाधव आणि कॅप्टन जे आहेत ते गणेश मोहिते. आणि जो सहावा संघ आहे स्वर्गीय अनिल मोहिते मानपाडा, त्याचे कर्णधार इथे उपस्थित नाहीत, परंतु त्यांचा प्रवीण हा एक प्रतिनिधी इथे उपस्थित आहे. आणि सातवा जो संघ आहे तो आपला खामशेत, रुद्र इलेव्हन खामशेत, दादाभाऊ साळुंके संघ मालक आणि संघनायक जितू चव्हाण. आणि आठवा संघ संकेत जाधव अलिबाग, त्याचे संघ मालक परमेश्वर म्हणजे चांदूभाऊ आणि कॅप्टन सचिन. हे आठही संघ इथे उपस्थित, पुन्हा एकदा आठही संघ इथे उपस्थित आहेत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, जे आज या ठिकाणी फायनल झालंय पुन्हा एकदा याच्यावरती चर्चा ग्राउंडवर कुणीही करू नका आणि हा आपला अंतिम आणि शेवटचा निर्णय असेल. एक एक जो पहिला सामना होणार आहे मानपाडा सुनीलभाऊ मोहिते 11 डोंबिवली विरुद्ध अलिबाग. दोन्ही संघाचं स्वागत करायचं आहे. मानपाडा आणि अलिबाग हा पहिल्या दिवशीचा पहिला दोन संघ आहेत पहिल्या दिवशीचे. श्रीगोंदा जाधव साहेबांचा एक संघ आणि रुद्र 11 खामशेत हा संघ. हे पहिल्या दिवशी चार संघ खेळले जाणार. याची चारही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे, याच्यामध्ये काही बदल होणार नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी जो पहिला सामना सोहम 11 खोपोली अहिरे सातारा लक्ष्मीनगर पहिला सामना. आणि अंतिम म्हणजे शेवटचा पहिल्या फेरीतला जो सामना त्या ठिकाणी होणार आहे दिव्या 11 हमरापूर सागर चव्हाण यांचा संघ आणि श्राव्य एंटरप्राइजेस खोपोली यांचा संघ. एक महत्वाची लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, ती श्राव्य एंटरप्राइजेस खोपोली आणि हमरापूर या दोन्ही संघांमध्ये.
धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतो, जे या ठिकाणी आज जे सर्व नियम आणि नियमावली जी झालेली आहे ते सर्व संघ मालकांना आणि कर्णधारांना मान्य आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा फेरबदल करता येणार नाहीये, याची नोंद घ्यावी.
टाइम 10 10.
पुन्हा एकदा सांगतो, 10 वाजता पहिला सामना चालू होणार आहे. सामना 10 वाजता चालू होणार. दोन्ही संघांनी 10 वाजता आपली उपस्थिती दाखवायची आहे. जर संघ उपस्थित नसेल तर तुम्हाला आयोजकांकडून, बेलदार समाजाकडून पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बेलदार. हॅलो, पुन्हा एकदा सांगतो, जो पहिल्या दिवशी जे आपण 4 संघ खेळणार आहोत त्याच्यामध्ये सेमी फायनल खेळवली जाणार आहे. त्याच्यातून एक संघ परत आपण फायनलमध्ये काढणार आहोत आणि उर्वरित जो संघ राहील त्याची जी उर्वरित तिसऱ्या चौथ्यासाठी मॅच ही सेकंड दिवशी होणार आहे. जे सेकंड श्रीगोंदा, अमरापूर, खामशेत आणि खोपोली नाही, हा या संघामध्ये होईल ना, या संघांमध्ये त्यांची सेमी फायनल होईल. जो त्याच्यातून थर्ड प्राइज आपण देणार आहोत, याची दक्षता घ्यायची आहे.